आषाढी वारी दोन हजार पंचवीस ह्याच्यासाठी जिल्हा परिषद, Maharashtra शासन ग्राम विकास विभाग आपण प्रत्येक वर्षी वारकऱ्यांना सेवा सुविधा सेवा सुविधा देतोय. यावर्षी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा प्रकारचे आपण सुविधा देऊ शकता ह्याच्यासाठी पूर्ण प्रशासन, जिल्हा परिषद, ग्राम विकास विभाग आणि आमच्या अंतर्गत असलेले सर्व ग्रामपंचायतीमार्फत आपण सुविधा उपलब्ध करण्यासाठी सुसज्ज आहे. ह्याच्यामध्ये मुख्यतः ह्यावर्षी पावसाचे वातावरण बघून वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी जे प्रत्येक दोन ते तीन किलोमीटरवर निवारा शेड उभे करणं, वॉटरप्रूफ मंडप उभे करणं, तसेच मुक्कामीच्या ठिकाणी जर्मन हँगर करणं हे खूप महत्वाचे आहे. मागच्या वर्षी जवळपास तीन लाख पंधरा हजार स्क्वेअर फूटचे आपण मंडप आणि जर्मन हँगर उभे केले होते. यावर्षी पावसाचे वातावरण बघून आपण जवळपास सात लाख बारा हजार स्क्वेअर फूट पर्यंत आपण ही सुविधा उपलब्ध करतोय. म्हणजे जवळपास दोन ते अडीच पट आपण वाढवलेली आहे. आणि ह्याच्यानंतर सर्वात महत्वाचं ह्या वर्षी आपण हे करतोय की दिशादर्शक जे आपण नेहमी लावतो प्रत्येक मुक्काम व विसावाच्या ठिकाणी, ते या वर्षी किमान पंधरा फूटच्या उंचीवर असला पाहिजे, जेणेकरून सर्व वारकऱ्यांना हे दिसेल आणि आपण जे सेवा सुविधा देतो हे सेवा सुविधा सर्वांनी वापर करता येईल याच्यासाठी खूप स्ट्रिक्ट सूचना देण्यात आलेली आहे. तसेच पूर्ण पालखी मार्गावर जे नॅशनल हायवे आहे त्याच्या बाजूला पण दोन्ही बाजूला आपण पुढे दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटर नंतर जे काही सुविधा उपलब्ध आहे त्याची दिशादर्शक आम्ही लावणार आहोत. आणि मुक्कामीच्या ठिकाणी एस्पेशली जर्मन हँगर किंवा मंडप जिथे आपण टाकतोय तिथे किमान दोन लेयरचा कार्पेट असला पाहिजे आणि तसेच इलेक्ट्रिकल कनेक्शन, चार्जिंग पॉइंट, हिरकणी कक्ष, आरोग्य सुविधा, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, तसेच दिशादर्शक आणि अनाउन्समेंट, पब्लिक ॲड्रेस सिस्टमसाठी जे लागणारे एल ई डी सुविधा आहे हे सगळे आपण उपलब्ध करून देतो. यावर्षी जिल्हा परिषद मार्फत जवळपास चार हजार तीनशे असं फिरते शौचालय आपण विविध पालखी मार्गावर आणि ठिकाणीवर आपण उपलब्ध करून देतोय. त्याच्या साफसफाईसाठी जवळपास एकशे चौदा सक्शन आणि जेटिंग मशीन, तसेच तीनशे पंचवीस सफाई कर्मचारी, त्यांच्या नियंत्रणासाठी एकशे तेवीस आपले जिल्हा परिषद मार्फत संनियंत्रण अधिकारी म्हणून नेमण्यात आलेली आहे. याच्यामार्फत आपण रात्रीचे बारा ते तीन दरम्यान जे फिरते शौचालयाच्या सफाई करावा लागते आणि सक्शन करून ते पूर्ण मैल आपण फिट करून क्लिअर करून घ्यावं लागते. त्याच्यासाठी पण ऑलरेडी पिटचे लोकेशन आणि त्याचं जेटिंग आणि सक्शन मशीनसाठी जे लागणारी रस्ता हे सगळे आयडेंटिफाय करून नियोजन करण्यात आलेली आहे. पालखी तळावर किंवा पालखी मार्गावर असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता मोहीम, गटर साफ करणं, प्लास्टिक हे सगळे कचरा काढणं, तसेच अतिक्रमण काढणं पालखी तळावर, हे सगळे कार्यक्रम ऑलरेडी सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या पाच ते दहा दिवसात आपले सर्व पालखी तळावर आणि पाणीचे फीडिंग पॉइंट्स तसेच टॉयलेट जिथे आपण उभे करणार त्या ठिकाणी चिखल होऊ नये म्हणून मुरुमीकरणचं काम सुरू करणार आहेत. आणि शक्यतो पंचवीस तारीख ते सव्वीस तारीख पर्यंत सर्वच ठिकाणी हे सर्व मुरुमीकरणचे कामं आपण कंप्लीट करणार आहोत.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूयात साठे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. अकरावी बारावी science, state board, J E E, NEET, C E T ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच पाचवी ते दहावी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. साठे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क शहाण्णव सत्तावन्न अठरा शून्य सात सहासष्ट आणि पंच्याण्णव अकरा एकसष्ट चौऱ्याऐंशी बावन्न.
तर आरोग्य विभागामार्फत मागच्या वर्षी जवळपास दहा ते अकरा I C U आणि ट्रॉमा सेंटर्स आपण उभे केलेली होते आणि ह्या वर्षी ते वाढवून एकवीस पर्यंत आपण नियोजन करण्यात आलेली आहे. ते एकवीस पण असं नियोजन करण्यात आलेले आहे जिथे आपल्याला एखादा अपघात होण्याची शक्यता आहे किंवा चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी त्याच्या जवळच्या ठिकाणी आपण I C U आणि ट्रॉमा केअर युनिटची नियोजन करण्यात आले, जेणेकरून प्रत्येक I C U किंवा ट्रॉमा सेंटरमध्ये किमान पाच I C you bed असला पाहिजे आणि जे काही लागणारे इक्विपमेंट, डॉक्टर एस्पेशली विशेष तज्ञ जसं की ऑर्थोपेडिशियन, ॲनेस्थेटिस्ट आणि फिजिकल फिजिशियन, जनरल सर्जन हे सगळे विशेष तज्ञ डॉक्टरची सुविधा पण आपण उपलब्ध करून देतोय. त्याचबरोबर आपण ह्या वर्षी नाविन्यपूर्ण योजनामध्ये आपण प्रत्येक पालखी मुक्कामीच्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात जवळपास शंभर ते दीडशे प्रत्येक ठिकाणी फूट मसाजरची सुविधा वारकऱ्यांना संध्याकाळी त्यांच्या विश्रांतीसाठी हे सेवा उपलब्ध करून देणार आहोत. आणि ह्याचबरोबर प्रत्येक आपले जे पालखी तळ आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणे प्लास्टिकची कचरा असतात, ते सगळे प्लास्टिक संकलन करणं आणि पालखी पुढे गेल्यानंतर त्या पालखी तळाच्या साफसफाई करणं ह्याच्यासाठी वेगळे टीम्स आमच्या ग्रामपंचायत विभागामार्फत नेमण्यात आलेली आहे. आणि पूर्ण पालखी मार्गावर प्रत्येक दोन किलोमीटरच्या रस्त्यामध्ये आमचे टीम घंटागाडी आणि लागणारे साहित्य सहित साफसफाईसाठी सुसज्ज राहणार आहेत. आणि हे सर्व करताना आपण सर्व वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी हे सर्व कार्यक्रम आणि सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. ह्या सर्वांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद, आमच्या जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि तसेच पूर्ण Solapur चे नागरिक पूर्ण Solapur चे नागरिक हे सगळे आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि सहकार्य करावा. तसेच एक शेवटच्या विषयी राहिलेलं आहे की पाणी जे आहे, पिण्याचे पाणी, पूर्ण पालखी मार्गावर जवळपास सातशे एक्क्याण्णव पाणीचे सोर्स सोर्सेस आहे. ते सर्व सोर्सेसची एकदा टेस्टिंग झालेली आहे. यावर्षी आपण तीन वेळी टेस्टिंग करतोय, जेणेकरून पाणीचे जे प्रदूषणचे इश्यू नेहमी येत असतात, हे इश्यू डावलण्यासाठी आणि वेळोवेळी आपल्याला रेमेडी घेता येईल यासाठी नियोजन करण्यात आलेले आहे. आणि टँकर जे आहे दोनशे चोवीस टँकर आपण ह्या वर्षी उपलब्ध करून देतोय. या टँकरमध्ये पाणी भरल्यानंतर प्रत्येक फीडिंग पॉइंटला पाणी भरल्यानंतर टँकरची प्रत्येक टँकरची ओटी टेस्ट होणार आहे. आणि ओटी टेस्ट झाल्यानंतर टँकरचे जे वरच्या भागात आपण स्टिकर लावून त्या ठिकाणी आरोग्य विभाग तसेच पाणी पुरवठा विभागाच्या संयुक्त स्वाक्षरीने टेस्टिंग झाल्याच्या खात्री करतोय, जेणेकरून त्या त्या पाणी कुठून आला किंवा त्या टँकर कुठून निघाला हे सर्व आपल्याला नियंत्रण ठेवता येते आणि लोकांना आणि वारकऱ्यांना स्वच्छ पिण्याच्या सुयोग्य पाणी देण्यामध्ये आपण यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतोय. जवळपास पाचशे छत्तीस अधिकारी तसेच चार चार हजार दोनशे बारा कर्मचारी पूर्ण मोठा जे आपले आषाढी वारी कार्यक्रम आणि पालखी सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. आणि याच्यामध्ये इतर जिल्ह्याकडून पण आपण काही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हे कार्यक्रमासाठी आपण घेत आहोत, जेणेकरून हे पूर्ण जे पालखीचा कार्यक्रम आणि आषाढी वारी यात्रा पूर्ण यात्रा विना चूक आणि विना काही अपघाताने हे पूर्ण यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. यावर्षी माननीय ग्रामविकास मंत्री तथा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे सर यांच्या कल्पनेतून आपण वारीच्या मार्गामध्ये जे अल्टरनेटिव्ह रस्ता आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा, ते जवळपास सव्वीस रस्ता नॉन प्लॅन रस्ता आपल्याला प्लॅन रस्ता म्हणून करून घेतलेले आहे. त्याच्यापैकी जे सोळा रस्ता जे आपल्याला पालखीसाठी जे खूप महत्वपूर्ण आहे ते सर्व रस्त्यांची ऑलरेडी कामं सुरुवात करण्यात आलेली आहे. जवळपास तीन पॉईंट ऐंशी कोटी ग्रामविकास विभाग मार्फत आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आणि हे सर्व रस्ता झाल्यानंतर आपल्याला वाहतूक जे कोंडी आहे, एस्पेशली पालखीच्या वेळी जे वाहतुकीच्या अडचणी येत असतात किंवा आपल्याला अत्यावश्यक सेवा जसं की ॲम्ब्युलन्स, फायर किंवा शासकीय वाहन किंवा शौचालयाचे सक्शन मशीन, जेटिंग मशीन हे सगळे जाण्यासाठी जे रस्ता आपल्याला पाहिजे, हे रस्तामध्ये कुठेही अडचण होणार नाही आणि वारकऱ्यांना पण अडचण होणार नाही. हे पूर्ण नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या कामं सुरू आहे. पुढच्या एक आठवड्यात आपलं सर्व जे रस्त्यांचे कामं आहे हे सगळे संपणार आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty-five. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, M Tech, Water Resource Engineering, M C A, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस. प्रोफेसर अभिजित धावळे, सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस.
मिस्टर श्रीनिवास जोग, त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्क्याऐंशी चाळीस. Address Kegaon Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.